व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
चांदणं चांदणं झाली रात, राधा कृष्णाची पाहत होती वाट. चांदणं चांदणं झाली रात, चांदणं चांदणं झाली रात, राधा कृष्णाची पाहत होती वाट, राधा कृष्णाची पाहत होती वाट. गोकुळचा तो गरिबी चोर, नंदाचा तो लाडका पोर. गोकुळचा तो गरिबी चोर, नंदाचा तो लाडका पोर. यानं घडविली माझी वाट, यानं घडविली माझी वाट. राधा कृष्णाची पाहत होती वाट, राधा कृष्णाची पाहत होती वाट. चांदणं चांदणं झाली रात, चांदणं चांदणं झाली रात, राधा कृष्णाची पाहत होती वाट, राधा कृष्णाची पाहत होती वाट. गाईचा राया रानात गेला, पेद्या सुदामा होता संगतीला. गाईचा राया रानात गेला, पेद्या सुदामा होता संगतीला. जंगलात गर्दी झाली दाट, जंगलात गर्दी झाली दाट, राधा कृष्णाची पाहत होती वाट, राधा कृष्णाची पाहत होती वाट. चांदणं चांदणं झाली रात, चांदणं चांदणं झाली रात, राधा कृष्णाची पाहत होती वाट, राधा कृष्णाची पाहत होती वाट. गवळणी साऱ्या बाजारात गेल्या, दही दूध घेऊन परत आल्या. गवळणी साऱ्या बाजारात गेल्या, दही दूध घेऊन परत आल्या. हळूच ग त्याने फोडीला माठ, हळूच ग त्याने फोडीला माठ, राधा कृष्णाची पाहत होती वाट, राधा कृष्णाची पाहत होती वाट. चांदणं चांदणं झाली रात, चांदणं चांदणं झाली रात, राधा कृष्णाची पाहत होती वाट, राधा कृष्णाची पाहत होती वाट. ऐका जनार्दनी गवळण राधा, लागू नको ग कृष्णाच्या नादा. ऐका जनार्दनी गवळण राधा, लागू नको ग कृष्णाच्या नादा. रात्र संपूर्ण झाली ग पहाट, रात्र संपूर्ण झाली ग पहाट, राधा कृष्णाची पाहत होती वाट, राधा कृष्णाची पाहत होती वाट. चांदणं चांदणं झाली रात, चांदणं चांदणं झाली रात, राधा कृष्णाची पाहत होती वाट, राधा कृष्णाची पाहत होती वाट, राधा कृष्णाची पाहत होती वाट. धन्यवाद.